बचत गटाच्या महिलांची १८ लाखांनी फसवणूक प्रकरणातील ५ महिन्यांच्या गर्भवती आरोपीला नुकतीच न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार स्थानिक जुनी कामठी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या परिसरातील एका महिलेने बचत गटाच्या महिला सदस्यांना विश्वासात घेऊन उद्योगाला वाढवण्याचे आमिष देऊन शेवया प्रकल्प मशीन विकत घेऊन देण्याची बतावणी करून त्यांच्याकडून १८ लक्ष रुपयांनी फसवणूक केल्याचा प्रकार काही महिन्यांपूर्वी उघडकीस आला. या संदर्भात फिर्यादी शिल्पा शर्मा, राहणार कामठी यांनी जुनी कामठी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून महिला आरोपीविरुद्ध भादवी कलम ४२०, ४०६ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपी स्वतःचा मोबाईल बंद करून इतरत्र वास्तव्यास होती. परिणामी या ३२ वर्षीय महिला आरोपीला अटक करणे पोलिसांपुढे एक आव्हानच होते. अखेर काही महिन्यांच्या कालावधीनंतर पोलिसांनी तर्कशक्तीचा वापर करून महिला आरोपीस गुजरातमधून अटक करण्यात यश गाठले. यावेळी सदर महिलेसोबत तिचा ५ वर्षांचा मुलगा होता, तसेच ती ५ महिन्यांची गर्भवती आहे. सदर महिलेला पोलिसांनी ताब्यात घेऊन कामठी येथील दिवाणी फौजदारी न्यायालयात हजर केले असता पोलिसांनी ३ दिवसांची पोलीस कोठडी मिळवली. त्यानंतर न्यायालयाने या ५ महिन्यांच्या गर्भवती महिला आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावल्याने सदर महिला आरोपीस नागपूर मध्यवर्ती कारागृहात हलवण्यात आले आहे.